म्हणजे आमच्या गावामध्ये तर शिवबाबांचं नाव चालू आहे चर्चेत.
काय?
आमचं मोहिते पाटीलच, काय नाही, एकमेव.
शिवतेज मोहिते पाटील.
कशासाठी?
कार्य चांगलं आहे त्यांचं, युवा नेतृत्व आहे.
मोहिते पाटील घरातलं कोण?
शिवतेज भाऊ.
शिवतेज बाबा कशासाठी?
त्यांचं कधी कुठं तुम्हाला भेटायला गेलं तर भेटतात, काही सांगितलं तर ऐकून घेतात, ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करतात.
काय सांगशील?
शिवतेज मोहिते पाटील.
कशासाठी?
युवा पिढीसाठी अं, चांगलं करतो ते त्यांचं.
काय चांगलं करतो तुझं? तुला काय वाटतं?
म्हणजे आता हीच रोडचाच प्रश्न, आम्ही मी पण गेलो होतो रोडच्या प्रश्नासाठी, तर अं, रोडचा प्रश्न दोन दिवसात आम्हाला सॉल्व्ह करून दिला.
शिवबाबा असायला पाहिजे.
बर, कशासाठी शिवबाबा असायला पाहिजे?
गोरगरिबाचे युवकांना कामं करते ती.
बर.
शिवबाबा एक अ, सर्वसामान्यापर्यंत पोचणारा माणूस आहे.
बर.
म्हणजे लहान सहान कार्यकर्त्यांना सुद्धा ते मानसन्मानानं बोलणं, त्यांच्या अडचणी ऐकून घेणं, सामाजिक कामात त्यांचा उत्साह असतो.
धैर्यशील मोहिते पाटील.
पण भैया आता लोकसभेला आहेत की.
आता ते शिवबाबा.
कशासाठी शिवबाबा?
त्यांचं कार्यकर चांगलं आहे.
बर. नमस्कार, एबी मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. माढा विधानसभा मतदारसंघातील माळशिरस तालुक्यातील त्या ठिकाणी माळुंग या गावामध्ये मी आत्ता उभा आहे. माढ्यामधून त्या ठिकाणी विद्यमान आमदार बबनदादा शिंदे, त्यांचे सुपुत्र रणजितसिंह शिंदे, मोहिते पाटील परिवारातील एखादा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात असावा. पंढरपूर तालुक्यातील अभिजित पाटील, कल्याणराव काळे, मिनल साठे हे सगळे चर्चेत असणारी नाव आहेत. लोकांच्या मनात नेमकं काय सध्या सुरू आहे, लोकांचा कल नेमका कुणीकडे आहे आणि लोक काय सांगतायत ते आपण त्या ठिकाणी जाणून घेऊया. नमस्कार, तुमच्यापासून परत पाटलाकडे मी जातो की तुम्ही पण महत्वाचं आहे पाटला जर.
बोला.
ए, काय सांगचाल, गाव कुठलं तुमचं?
माळुंग.
माळुंग. काय माढा विधानसभेचा नेमका कल काय असायला पाहिजे आता, कसं आहे वातावरण?
रणजित भैया शिंदे.
भैया कशासाठी? बबनदादा नंतर भैयाला स्वीकारतील का सगळे लोक?
शिकवणार की.
बर.
शिकवणार की.
बर, कशासाठी रणजित भैया?
कार्य चांगलं आहे त्यांचं.
बर.
हम्म.
काय सांगचाल?
रणजित दादा.
कुठलं रणजित दादा?
हे आपले यशवनगर.
यशवंतनगर.
हां.
रणजित सिंह मोहिते पाटील का रणजित सिंह शिंदे?
रणजित सिंह मोहिते पाटील.
मोहिते पाटील.
हां.
तुमचे?
रणजित भैया शिंदे.
रणजित शिंदे. हे बघा, हे भारी असते लोकांचं बरं का. दोघं आता गप्पा मारत बसले होते, पण आपल्या आपल्या नेत्याचं प्रेम लोकांचं कमी होत नाही. लोक त्या ठिकाणी बसलेले आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. बसू काय?
आम्हाला मतदानच नाही अजून, काय करायचं?
येईल की मतदान, कसं काय नाही?
मतदान आल्यावर बघूया आम्ही.
बर. तरी लोकांत गावामध्ये काय आहे, घरचं मतदान असतंय आपल्या, कसं?
गावामध्ये, आमच्या गावामध्ये तर शिवबाबांचं नाव चालू आहे चर्चेत.
शिवबाबांचं कशासाठी शिवबाबा?
कार्य
काय कार्य?
कार्य म्हणजे सगळे तुम्ही बघा गावात फिरून,
बर,
गावात फिरून बघा, गावात लोकांशी चर्चा करा, त्यांचं कार्य बघा, रस्त्यांची अवस्था बघा, त्यानंतर तुम्हाला समजेल की आम्ही शिवबाबांचं नाव का घेतो.
लोक असं म्हणणार नाहीत का लोकसभेला धैर्यशील मोहिते पाटील, मग विधानसभेला पुन्हा शिवबाबाच, सगळं मोहिते पाटलाच्या घरातच का?
आम्हाला लोकांशी काय देणं घेणं नाही, आम्हाला लोकांशी काय देणं घेणं नाही.
नाही.
लोक काय म्हणतील आम्ही आज विचार करत नाही.
बर
आमचं पुढचं नेतं म्हणून आम्ही शिवबाबांना निवडतो.
बर. शिवबाबा असतील का रणजितसिंह मोहिते पाटील काय भाजप सोडून येतील असं काय होईल का?
तो त्यांचा प्रश्न आहे, तो आम्ही सांगू शकत नाही.
बर बर. इकडं हा काय सांग, हा काय
आमचं काय नाही, काय बोलू आता. आमचं मोहिते पाटीलच, काय नाही एकमेव.
कशासाठी मोहिते पाटील?
आमचं आता कशासाठी सांगायचं?
हा काय तर असेल की.
हा, आता काय सांगायचं तुम्हाला, आमची चपाती त्यांनी आणून दिली.
बर.
हा खरं,
मोहिते पाटलाच्यातलं कोण?
सगळीच मोहिते पाटील आका खानदान.
पण आता माढ्यात कोण असायला पाहिजे?
माढ्यात कोण कसं नाही, त्यांच्यातलं कोण जरी असलं तर चालतं, मोहिते पाटीलच.
बर.
पण
तुम्हाला मोठ्या दादाने बोलवलं शिवरत्नावर होती आणि विचारलं की कुणाला द्यायचं, तुम्ही कोणाला सांगचाल माढ्यातनं कोणाला त्या ठिकाणी द्या म्हणून?
तिथं कोण उभं राहील ते त्यांच्यातलं, म्हणजे मोहिते पाटील आहे घरातलंच उभं राहिलं तर आम्ही शिवबाबा.
बर बरं. हे सरकार आता बघितलं, अडीच वर्ष आता ही सरकार आहे, अडीच वर्ष ती सरकार होतं.
हां,
मोहिते पाटील जे आहे ते हे दोघं बी दोन्ही सरकारमध्ये होते. आता धैर्यशील भाई इकडे आहेत आणि रणजितदादा भाजपमध्ये. कुठलं सरकार चांगलं आहे?
आता ती त्यांचा प्रश्न आहे.
तुम्हाला काय वाटतंय आता अडीच वर्ष महाविकास आघाडीचे आणि अडीच वर्ष आता ही महायुतीचं सरकार आहे, शिंदे सरकार.
मोहिते पाय कसं आहे माहिती आहे का, आता आम्ही एकतर आमच्या घरात खायला अन्न अन्न नव्हतं, परिस्थिती नव्हती, त्यांनी आम्हाला वर आणलं, त्यामुळं आम्ही मोहिते पाटीलच हे करतो. मोहिते पाटील मोहिते पाटील.
मोहिते पाटील. ठीक आहे, अजून इकडं काही लोक आहेत त्यांच्याकडे त्या ठिकाणी जाऊया. शेवटी तरुणाई महत्वाची आहे. आता घरी सगळं. नमस्कार, काय तुमच्या दुकानात रोज माणसं येते जाते, त्यामुळे तुम्हाला विचारूया म्हणलं, काय माढा विधानसभेचं कसं आहे ट्रेंड, काय वातावरण आहे?
मोहिते पाटील.
कोण मोहिते पाटील घरातलं कोण असेल?
आपलं शिव शिवतेज मोहिते पाटील, शिवतेज मोहिते पाटील.
हा बर. कशासाठी शिवबाबाला लोक मतं देतील, तुम्हाला काय वाटतं?
म्हणजे आमच्या गावाचा विकास केला आहे, मागणी आम्ही घेऊन गेलो की पूर्ण करते ते टायमिंगला, ह्यासाठी दुसरं काय,
असं नाही का लोकसभेला पण धैर्यशील मोहिते पाटील, मग विधानसभेला पण शिवबाबा, सगळं मोहिते पाटलांच्याच घरात का द्यायचं?
कारण की मोहिते पाटलाशिवाय आम्हाला पर्यायच नाही ना.
बर.
हम्म.
तुमची तर चौदा गाव आहेत, तिकडं अठ्ठ्याहत्तर गाव आहेत, पंढरपूरची बेचाळीस गाव आहेत, कसं होणार मग?
कसं होणार म्हणजे आता ती ती तर काही इकडली येऊन कामं करत नाहीत ना.
बर
मोहिते पाटील कदाचित करतील तिकडले पण.
बर त्यामुळे शिवतेज मोहिते पाटील. काय सांगसाल
शिवतेज मोहिते पाटील.
कशासाठी?
कार्य चांगलं आहे त्यांचं, युवा नेतृत्व आहे.
काय कार्य केलं?
हा, कार्य म्हणजे इथं लोकांचे समस्या सगळ्या पूर्ण करतात.
काय कार्य केलं?
म्हणजे गेले लोक कुठले काम घेऊन गेले काय गेले तर टाईमला महत्त्व देऊन काम करतात पूर्ण.
दोन सरकार आहेत आता, एक तरुण आहे, युवक आहे म्हणून खरं तर प्रश्न विचारायचा आहे मला. अडीच वर्ष महाविकास आघाडीचं सरकार होतं, त्याच्यानंतर आता महायुतीचं सरकार आहे. नेमकं कुठलं सरकारचं काम काय वाटलं तुम्हाला दोन सरकारमध्ये?
आम्हाला कुठलं सरकार असलं तरी काय फरक पडत नाही.
बर
आम्हाला प्रत्येक काम मोहिते पाटलांकडून होतं.
बर लाडक्या बहिणीचं काय?
लाडक्या बहिणीचं काय ते <laughs> अरे ना ना मिळलंय का?
हा, काय मिळालंय का नाही?
नाही मिळले, इथं बऱ्यापैकी लोकांना भेटले.
मिळालं.
हो,
त्याचा काय परिणाम होईल का? लोकसभा लोकसभेत दिसला नाही, आता विधानसभेत त्यासाठी योजना आणली म्हणते.
काय ठिकाणी होईल, काय ठिकाणी होणार नाही.
बर, काय ठिकाणी होईल, काय ठिकाणी.
हम्म. हो, नाही.
बबनदादा आतापर्यंत होते, त्यानंतर त्यांचा चिरंजीव रणजित शिंदे निवडणुकीच्या मैदानात असणार आहे. कशी होईल? बबनदादा उभा राहिलं तर निवडणूक सोपी आहे का रणजित शिंदे उभा राहिलं
रणजित सिंह उभा राहिले तर अवघड होईल त्यांच्यासाठी.
त्यांच्यासाठी?
हां,
बबनदादा उभा राहिले तर
उन्नीस बीस होईल.
उन्नीस बीस.
हम्म.
इकडे आणखी काय सांगचाल माढ्याचं नेमकं काय आत्ताचा ट्रेंड? कशासाठी मोहिते पाटील?
त्यांचं कार्य चांगलं आहे, जे मागणी करेल ते पूर्ण करते ते. हं.
मोहिते पाटील घरातलं कोण?
शिवतेज भाऊ.
शिवतेज बाबा. कशासाठी?
त्यांचं कधी कुठं तुम्हाला भेटायला गेलं तर भेटतात, काही सांगितलं तर ऐकून घेतात, ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करतात.
नाही, मगाशी त्यांना विचारलं तसं सगळं लोकसभा मोहिते पाटलांना, विधानसभा मोहिते पाटलांना.
त्यांचं कार्य आहे ना तसं. हं. त्यांचं कार्य आहे ना तसं.
बर
हं. आमचे रस्त्याची अडचण होती तर लगेच त्यांनी सॉल्व केली. पाणी साठत होतं गटरीत तिथं.
बर.
हां, लगेच रस्त्याचं काम करून घेतलं. पोरांच्या शाळेत ये जायची अडचण होत होती, ते सॉल्व केलं त्यांनी.
बबनदादाचा मुलगा रणजित शिंदे आणि शिवतेज मोहिते पाटील अशी लढत बघायला आवडेल का माढेकरांना?
आवडेल.
काय सांगशील? इकडं आलं की मतदान तुला?
हो, आले की.
बर, काय सांगशील कशासाठी?
शिवतेज मोहिते पाटील युवा पिढीसाठी अं, चांगलं करतो ते त्यांचं.
बर, काय चांगलं करतो तुला, तुला काय वाटतं?
म्हणजे आता हीच रोडचाच प्रश्न, आम्ही मी पण गेलो होतो रोडच्या प्रश्नासाठी, तर अं, रोडचा प्रश्न दोन दिवसात आम्हाला सॉल्व्ह करून दिला.
कसं कसं आहे विधानसभेचं वातावरण?
ते काय आपल्याला येत नाही त्यातलं काय बोल.
बरं जाऊ द्या, लाडक्या बहिणी आले का पैसे काय घरी?
आलं की आलं तीन हजार.
किती आलं? तीन हजार. काय बरं होईल का लाडक्या बहिणीनं का?
आता आता बरंच होणार की हो, तीन हजार आलं म्हणले.
बर बर. मग आता लाडकी बहिणी झाले म्हणल्यावर कोण अजितदादाच्या संघ राहायचं का इकडं शरद पवारांच्या?
काय जे जे ज्यांनी पाठवले त्यांच्याच मागं राहणार.
त्यांच्याच माग. लोकसभेला कोणा माग होता? आता जाऊ द्या, विधानसभेचं सांगायचं नाही, गुपित असते. पवार साहेबाला केलं का अजितदादाकडे? लोकसभेला कोणाकडे होतं
ती काय सांगू शकत नाही.
ना? तुम्ही केलं नाही का लोकसभेला?
केलंय मतदान करायचं नाही, सांगायचं नाही.
कुणाला गेलं मग? सांगायचं नाही. हे भारी आहे बा, केलंय पण सांगायचं नाही. आता कसं कसं मोहिते पाटील घरातलं कोण लढवेल काय?
काय आता ते काय आपण त्यांचं सांगू शकतो? आपण आपल्या काय गावचं आहे ते राखीव आहे.
कुठलं गाव तुमचं?
ही काय हीच
ही इकडं नाही आहे माढ्याला. मग ते माढ्यातच विचारतोय की आम्ही.
माढ्याला मतदान आहे. हा,
माढ्यात मोहिते पाटलाच्यातलं कोण राहील का उभा?
काय माहिती आता, काय त्यांचं सांगू शकत नाही काय आपण सांगू.
सांगू शकत नाही. तुमचं तुमचं गाव कसं आहे?
हीच आहे.
माढ्यात मोहिते पाटलाच्यातलं राहील का कोण उभा?
हो, राहू शकते की. कसं आहे, कोण का असना, कोण का असना राहू शकते.
कोण कोण उभा राहील?
पण कसं झालं माहीत आहे का, आपण अजितदादाच्या मागं होतो, पण अजितदादांनी काय केलं, प्रोत्साहन अनुदान दिलं नाही, अधिक दुष्काळ निधी आणखीन वाटप झाला नाही.
बर
मागण्या ही आहे ते त्यांच्या ते पूर्णच केल्या नाही. ते लाडकी बहिणीला मिळाले की मिळाल्यावर मिळालंच म्हणतो.
बर. लाडकी बहीण त्याचं काय होईल का लाडक्या बहिणीचं फायदा
लाडक्या बहिणीचं कसं आहे, त्यांचं सरकार जर आलं तर त्यांनी पाच वर्ष टिकवावं, नाहीतर मतदानापुरतं जर ठेवलं तर मग त्याचा उपयोग नाही ना.
येईल का सरकार?
सरकार येऊ शकते, पण त्यांनी ही टिकवलं पाहिजे. आश्वासन दिले तसं टिकवलं पाहिजे.
नमस्कार. हे काय नाही, आता लोकसभा झाली, विधानसभा लागल आता. काय नेमकं माढ्यात कोण असायला पाहिजे? आपण मतदार आहे माढ्यातले, नेमकं निवडणुकीच्या तयारीसाठी रिंगणात तर कोण कोण असायला पाहिजे?
शिवबाबा असायला पाहिजे.
बर, कशासाठी शिवबाबा असायला पाहिजे?
गोरगरिबाचे युवकांना कामं करते ती.
बर.
हम्म.
मोहिते पाटील परिवारात येईल का शिवबाबाचं नाव पुढं?
येईल की.
बर
जनतेचा जनतेचा प्रतिसाद आहे आता ते बाबांना.
बर.
दुसरी चालत नाही ते आता कोण.
हम्म. तिकडे बबनदादांचा मुलगा रणजित शिंदे ते पण निवडणुकीच्या मैदानात असणार आहेत. कशी होईल पंढरपुरातनं कोणतर उमेदवार त्या ठिकाणी येईल आणखी?
नाही, शिवबाबा फक्त निवडून येऊ शकते ते बघा आताच्या चालू परिस्थितीला.
बर. लोक असे नाहीत का विचार करणार, लोकसभेला पण मोहिते पाटील, मग विधानसभेला पण का मोहिते पाटीलच का?
नाही, ज्याचं काम आहे, मग घरात दोन असो तीन असो, ज्याचं काम आहे त्याला निवडून दिलंच पाहिजे.
दिलं पाहिजे.
आता बाबा दादा या घरात बी दोन आमदार आहेतच की, मग ह्यांच्या का घरात नसावं आमदार खासदार, त्याला काय दाव.
बर
बरं, ह्यांचं पहिल्यापासून आहे राजकारणात आहे ती, ही कामं करते ती.
बर.
प्रत्येक अं, त्यांच्या शिवरत्नावर जाऊ द्या, बाबांच्या बंगल्यावर जाऊ द्या, कामं प्रत्येकाच्या बंगल्यावर होती तीच की.
होते.
हम्म.
रणजित शिंदे निवडणूक लढवतील का बबनदादाचा मुलगा?
हा, लढवणार किती लढवणार त्यांच्यात बी आता काय त्यांचा पहिला प्रतिनिधी आहेच की आमदार म्हणून त्यांच्या घरातला.
बर. इकडं आणखी बसलेले लोक आहेत, त्यांना आपण विचार.
नगराध्यक्ष भाव आहे बघा.
तुमच्याकडनं तिकडे जातोय की.
हा या माझं घ्या.
हा,
अण्णा तुम्ही असं बोला थोडं.
काय सांगचाल, माढ्यात नेमकं कसं असेल चित्र आता?
माढ्याला कसं आहे, आता नवीन चेहरा पाहिजे.
बर, कुणाच्या रूपानं वाचारा भेटेल?
हां, आता काय प्रत्येक वेळेस नवीन चेहरा पक्ष कोणता देईन
हा,
त्याला संधी मिळणार.
मग ते नवीनच चेहरा म्हणतात की बबन दादा आता निवडणूक लढवणार आहेत, रणजित शिंदे येणार आहेत.
ती कसं आहे, पारंपरिक पद्धतीनं एक वारसा पद्धतीनं तिथं जात आहे.
बर,
बदल हवा आहे लोकांना.
मोहिते पाटील परिवारातनं कोण लढवेल का निवडणूक?
शिवबाबा चालू आहे त्यांचं प्रचार हे कार्यकर्त्याच्या माध्यमातून.
बर बर, शिवबाबा कशासाठी?
शिवबाबा एक सर्वसामान्यापर्यंत पोचणारा माणूस आहे.
बर
म्हणजे लहान सहान कार्यकर्त्यांना सुद्धा ते मानसन्मानानं बोलणं, त्यांच्या अडचणी ऐकून घेणं, सामाजिक कामात त्यांचा उत्साह असतो आणि सगळ्याला आवडणारं व्यक्तिमत्व आहे.
बर, हे माढाचा मतदारसंघाचा विचार केला तर तीन तालुका आहेत, पंढरपूरची बेचाळीस गावं, माढ्याची अठ्ठ्याहत्तर आणि माळशिरसची चौदा गाव आहेत. हे कसं नेमकं गणित कसं जुळायचं?
हा आता चालवलं म्हणलं तर आरक्षणाचा फॅक्ट चालू आहे, त्यामुळं शरदचंद्र पवार साहेबाच्या पाठीमागं तुतारीच्या मागं मराठा समाज भरपूर प्रमाणात मोठ्या प्रमाणात एकवटलेला दिसून येतो.
बर बर,
त्यामुळं शिवतेजसिंह मोहिते पाटलांना जर त्यांच्या तुतारीकडून जर उमेदवारी मिळाली तर शंभर टक्के होऊ शकतात आमदार.
होऊ शकत. इकडं आणखी लोक आहेत, त्यांना विचारूया. तुमच्याकडनं जातोय असं वळीन मध्ये सोडून कसं तुम्हाला जायचं, कसं नेमकं काय?
काय माढा मतदारसंघातलं होय, रणजित शिंदे येणार ना.
हा, बर
बबन दादा कसं आजारी असल्यामुळं आता त्याने वारसा रणजित शिंदेकडे दिला आहे.
बर
आणि चौदा गावात एवढं काम आहे, बोलायचं काम नाही, ऊस फीस सगळं जात्यात आहे, कुठलं बी काय अडचण नाही, कुणी बी उभा राहू द्या, रणजित शिंदे येणार.
बर बर, म्हणजे बबनदादाच्या पाठीमागे रणजित शिंदेनं लोक स्वीकारतील.
अगदी बराबर आहे.
बर, ते त्यांच्या घरात बी चालू आहे की धनराज उभा राहणार.
हां, कोणी नाही ना, धनराची गत जी प पपाया पोराची गत झाली का धवल पाटलाय तशी गत होणार, ती तिथल्या पुरतं चालणार आहे ती, इकडं इकडं आमच्याकडं चालत नाही.
बर, नाही चालत, त्याचा फटका बसणार नाही का रणजित शिंदे?
नाही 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 नाही, हे बबन दादाला उलट मतदान जास्त मिळणार, जिथे उभं जास्त उभा राहतील तेवढा फायदा बा रणजित शिंदेला.
बर, इकडं पंढरपूरकडनं उभा राहिले तर?
हां, कोण अभिजित पाटील?
हा, कस काय?
नाही नाही, काय उपयोग होणार नाही, त्या का कल्याण काळ्यासारखं होणार.
बर
हं, म्हणजे काय उपयोग होणार नाही. अहो ह्यांचं काम एवढं आहे, बोला दहा दिवसाला पेमेंट आहे, कुठली बी गोष्ट एक नंबर आहे.
बर
आता साखर त्याने दिपाळी अजून दोन महिन्यातवर साखर वाटप केलं, दहा दिवसाला पेमेंट आहे, आता दोनशेने बिल काढलं म्हणजे तीन हजार दर झाला त्यांचा. जिल्ह्यात कोण त्यांचा हातच धरत नाही ना, का लोक स्वीकारणार नाहीत?
साडेतीन हजार जाहीर केला या अभिजित पाटील.
किती क- करू द्या त्यांनी, किती ही बी करणार की साडेतीन हजार.
बर
आधीच करून काय उपयोग आहे? गाळा ज्या दिवशी फळका पूजन आहे त्या दिवशी डिक्लेअर करणार हे दर.
बर
ह्याने अजून कुठंच का नाही, तर साडेतीन हजार इलेक्शन तोंडावर जाहीर केलाय त्यांनी, पण बबनदादा ऐकणार नाही.
लाडक्या बहिणीच काय मग एवढं सगळं आहे, मग ते बबन दादा राष्ट्रवादीतनं महायुतीतनं उभा राहायला कसं काय नको म्हणते?
नाही नाही, काय माहीत आहे का, अपक्ष उभा राहायचं त्यांचं चाललंय.
बर
म्हणजे आता गेल्या बारी संजय मामा करमाळा तालुक्यात अपक्ष लढला आहे, तसं यंदा हे अपक्ष लढणार. जे जर सरकार येईल तिकडे उड्या हाणणार, त्यामुळे अपक्ष आहे.
बर
आता तो समजा ला अजितदादा गटात उभा राहिला तर मोर इकडे तिकडे फळा येत नाही ना, म्हणजे ह्याच्याकरता बोगदा आहे ते सगळी काम आहे ते. हो, शिंदे घराण्याचं एक नंबर काम आहे.
एक नंबर काम.
हां.
तर हे वातावरण जे आहे ते माळुंगमधलं जे आहे ते अशा पद्धतीने आहे. बघूया आणखी काय लोक मिळत आहेत का. दुपार साडे अकरा बाराची वेळ आहे, त्यामुळं लोक जे आहेत ती लोक त्या ठिकाणी गावामधले आता आहे. नमस्कार, कुठलं गाव?
नमस्कार, बोला. म्हाळुंग.
माळुंग. काय माढ्याच्या विधानसभेचं कसं आहे आता वातावरण इकडे?
धैर्यशील मोहिते पाटील.
पण भैया आता लोकसभेला आहेत की,
आता ते शिवबाबा,
कशासाठी शिवबाबा?
त्यांचं कार्यकर चांगलं आहे.
बर, मोहिते पाटलांना लढवायला पाहिजे का माढ्याची विधानसभा?
हम्म. मला लढवाय पाहिलं.
हे लोक म्हणाय नाही ते का लोकसभेला बी तुम्ही, परत विधानसभेला बी तुम्ही.
तीच म्हणते ती माढाकरच म्हणते ती लाडबाई पाहिजे.
कोण काय माढ्याकडे काय पाहुणे आहेत काय?
पाहुणे आहे त्यांची.
कुठल्या गावाला?
<laughs> सगळीकडे आहे ती.
सगळीकडे आहे ते.
हां, आमची बी आहे ती भावकी, आमची भावकी.
तुमची नाही ती काय? कुठल्या गावात? भावकी आहे काय?
हां, कुठं इथं आमच्या म्हाळुंगमध्ये आहे.
काय म्हणते ती तिकडं? बर, काय म्हणते ती?
हम्म. काय आहे ते- द्यायचं निवडून त्यांना, शिवबाबाला.
कुणाला? शिवबाबाला.
हम्म.
तर ही लोकांची प्रतिक्रिया आहे. चल, कसं असेल माढ्याचं चित्र विधानसभेचं?
काय येईल की रणजित दादा.
बर, कुठलं रणजित दादा, मोहिते पाटील का शिंदे?
रणजित शिंदे शिंदे.
शिंदे.
हम्म.
कसं कशामुळे येतील?
येतील, कार्य आहे त्यांचं.
बर, जसं बबन दादाला लोकांनी स्वीकारलं तसं रणजित शिंदेला स्वीकारणार?
हम्म. हा, शिकवतील.
स्वीकारते, काय फरक नाही पडणार?
हम्म. नाही पडणार, नाही.
नाही. मोहिते पाटलाच्यातलं कोण इकडं आलं तर?
नाही पडणार. तिकडे गावं जास्त आहे त्यांची, त्याच्यामुळं लोक त्यांना मानते ते अजून बी. का काम असल्यामुळे त्यांचं कार्य बी आहे तसं.
पंढरपुराकडनं कोण उभा राहील काय?
काय माहीत आता त्यांचं त्याचं काय सांगावं.
नाही काय.
हम्म.
तर ही लोकांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या लोकांच्या प्रतिक्रिया. आपण थांबूया, वेळ झालाय. तर माढा विधानसभा मतदारसंघामध्ये येणारी माळशिरस तालुक्यातली जी चौदा गाव आहेत त्याच्यातील माळुंग या गावामध्ये होतो. दुपारची वेळ होती, लोक भेटतील नाही भेटतील या खरं तर संमिश्र द्विधावस्थेत होतो, पण लोक भेटली, लोक बोलतायत. अजून निवडणुकीचं चित्र स्पष्ट नाही, उमेदवार समोर नाहीत, त्यामुळे आत्ताच लोक त्या ठिकाणी बोलायला त्या ठिकाणी आपापला हातचा राखून लोक त्या ठिकाणी मत व्यक्त करतात. बघूयात बबनदादाच्या नंतर काही जणांचं मत आहे रणजितसिंह शिंदे त्या ठिकाणी पुढे राहतील. काही लोकांचं मत येतंय मोहिते पाटील परिवारातील कोण जरी उमेदवार आला तर आम्ही त्यांच्यासोबत असू. तर काही लोक म्हणतात की चौदा गाव आहेत, पंढरपूरकडून एखादा उमेदवार येऊ शकतो, माढ्यातनं आणखी शिंदे फॅमिली सोडून आणखी कोणतरी निवडणुकीच्या मैदानामध्ये मिनल साठे असतील त्या येऊ शकतात. नेमकं चित्र कसं असू शकणार आहे? तर लोकांचा सध्याचा ट्रेंड बघता संमिश्र आहे.
लोकसभेचा ट्रेंड लोकांमध्ये कायम राहीलच असं मात्र ठामपणानं सध्या तरी सांगता येत नाही. बघूया तुम्हाला काय वाटतं व्हिडिओ बघितल्यानंतर, माढ्याची रंगत नेमकी कशी असणार आहे, माढ्यात नेमकं कोण कोण असायला पाहिजे निवडणुकीच्या मैदानात, विनिंगपर्यंत कोण जाऊ शकतं, तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.